समीकरण तेरा चेंडू तेरा धावा. ओव्हरपी चेंडू आपण पाहिलं तर ड्राईव्ह केलाय, कव्हर पॉईंटला आपण पाहिलं तर खेळला गेला, तोपर्यंत एक सिंगल येईल. एका धावेने स्कोर कार्ड पुढे जाईल. धावफलक होती विजयाचं समीकरण आता बदललं गेले. शेवटचे बारा चेंडू आणि बनवायच्यात बारा धावा. शेवटचे बारा चेंडू आणि बारा धावांची गरज मात्र विजयासाठी. चला विनंती आहे, थोडी घाई करा. प्रतापगड वॉरियर्स, राजमुद्रा वॉरियर्स दोन्ही षटकं वेळेत टाकणं गरजेचं आहे, कारण का वेळ महत्वाचा आहे. अंधार आता होऊ लागलाय. बॅडलाईटची तक्रार कमिटीला नको आहे. स्पर्धेचे मुख्य आयोजक म्हणून आपण पाहिलं तर मुळशी तालुका टेनिस बॉल क्रीडा असोसिएशनचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, खजिनदार, सचिव या सगळ्यांचा आम्ही मनापासून आभार आहोत. अतिशय ही स्पर्धा सुंदर आयोजन नियोजन करण्यामध्ये त्यांचा मोलाचा खारीचा सिंहाचा वाटा राहिलेला आहे. खरं तर सगळे कमिटी मेंबर असोसिएशनचं मनापासून आभार आहोत, कारण का स्पर्धा सक्सेसफुल टुर्नामेंट आपण पाहिले तर मैदान होताना पाहायला मिळते. जरी पावसाचं सावट होतं, परंतु स्पर्धा यशस्वी करण्यामध्ये या सगळ्यांचा प्रचंड मोठा हातभार तो आपण सर्वांनी पाहिलेला आहे. चोपन्न धावा धावफलकावर. यावेळचा चेंडू होता विकेट किपरकडे येतोय. एक डॉट बॉल आलाय, एक निर्धाव चेंडू आपण पाहिले तर आलाय. विजयाचं समीकरण आता बदललं गेले. अकरा चेंडू आणि बारा धावा. सामना होता कुठे आणि आला कुठे. जोपर्यंत ऋषिकेश आणि अमोल बॅटिंग करत होता असं वाटलं होतं की एक दोन षटकं राखून संघ विजय होईल, परंतु क्रिकेटचा खेळ आहे, अनिश्चिततेने पूर्णपणे भरलेला खेळ म्हणजे क्रिकेटचा, जो आहे तुम्हा आम्हा सर्वांच्या आवडीचा. यावेळचा चेंडू होता पंचांकडे अपील, बॅटची कडा, विकेट. मॅच मध्ये ट्विस्ट, मॅच मध्ये रंगत, मॅच मध्ये रोमहर्षकता आणि सामन्याचं समीकरण बदलले. शेवटचे दहा चेंडू आणि बनवायच्यात बारा धावा. विकेट आपण पाहिले तर आतापर्यंत इथे मात्र गमावले गेलात. तब्बल पाच फलंदाज मैदानात बाद होत आहेत. धावफलक होती चोपन्न धावा आणि विजयासाठी बनवायच्यात दहा चेंडू बारा धावा. संघ अडचणीत आलाय, संघ संकटात आलाय. टॉप ऑर्डर ढासळलाय, जबाबदारी मिडल ऑर्डरवरती आली. क्रिकेटचा खेळ आहे, जोपर्यंत शेवटचा चेंडू पडत नाही तोपर्यंत विजयाचं बाकीत केलं जात नाही. कारण का कोणताही संघ कमबॅक करेल, कोणती टीम पुनरागमन करेल, कोणती टीम वापसी करेल आणि कोणताही संघ विजयाचा पताका फडकेल, विजयाचा झेंडा मात्र मिरवताना पाहायला मिळेल. राजमुद्रा वॉरियर्स की प्रतापगड वॉरियर्स, समीकरण आता बदल नाही. दहा चेंडू आणि बारा धावा. चला विनंती आहे, बॅटर थोडं पटपट चला, थोडी घाई करा, वेळ भरपूर झालेला आहे, त्यामुळे कमिटी बॅटलरची तक्रार स्वीकारणार नाही. दहा चेंडू आणि बारा धावांची गरज विजयासाठी.
न्यू बॅटर दत्ता लांडे. यावेळीचा चेंडू शफल खेळण्याचा प्रयत्न, बॅट आणि बॉलचा संपर्क नाही. पुन्हा एकदा डॉट बॉल, पुन्हा एकदा निर्धाव चेंडू आपण पाहिले तर मैदानात आलाय. समीकरण बदललं गेले. शेवटचे नऊ चेंडू आणि बनवायच्यात बारा धावा. सामना होता कुठे आणि सामना आलाय कुठे. मॅचला कलाटणी दिली, मॅच मध्ये पलटवार केलाय. सार्थक विकास गायकवाड या गोलंदाजचं कौतुक आहे. उभरताय, उदयनमुख आहेत. तीन चेंडू टाकले, दोन डॉट बॉल, एक विकेट त्यानं मिळवली. रिव्हरचा प्रयत्न केला तोय, स्विच हिटचा प्रयत्न केला तोय, रनआउटची संधी आणि तिथे आपण पाहिलं तर विकेट येईल. फलंदाज रनआउट, फलंदाज धावबाद. व्हाईट बॉलसाठी टेक्नॉलॉजीचा वापर केलाय. बॅटिंग करणाऱ्या टीमकडनं डीआरएस मागितला, रिव्ह्यूचा वापर केला तोय. टेक्नॉलॉजीच्या आधारे तिसरे पंच कळवत आहेत. फेअर डिलिव्हरी, चांगला चेंडू आणि फलंदाज रनआउट. समीकरण आपण पाहिले तर बदललं गेले. शेवटचे चेंडू अजूनही शिल्लक आहेत. आठ चेंडू आणि बारा धावांची गरज आहे. सार्थक गायकवाडचं षटक आपण पाहिले तर कमालीचं ठरले. या षटकात आतापर्यंत एकही धाव आली नाही आणि आपण पाहिले तर विकेट आल्या, डॉट बॉल आलेत. समीकरण आठ चेंडू आणि बनवायच्यात बारा धावा. कोणता संघ मात्र विजय होईल ते देखील आपण पाहणार आहोत. आठ चेंडू आणि बारा धावा. मॅच रंगतदार, मॅच रोमांचक, सामन्यात ट्विस्ट निर्माण होते. सार्थक गायकवाडनं जान आणली. यावेळीचा चेंडूता खेळण्याचा प्रयत्न केलाय. एक सिंगल येईल, एका धावेच्या मदतीने स्कोर कार्ड पुढे जाईल. लेग बायच्या रूपाने धाव येते. शेवटचे सात चेंडू आणि बनवायच्यात अकरा धावा. M P L two thousand twenty फोरचं तिसरं पर्व आपण पाहतोय. शेवटच्या षटकातील शेवटच्या चेंडूपर्यंत सामना जाईल हे मी अगोदरच सांगितलं होतं, कारण का मॅच रंगतदार आहे, कोणताच संघ हार मानायला तयार नाही. सात चेंडू आणि अकरा धावा. विजयाचं समीकरण आपण पाहतोय, कमी चेंडू आणि जास्त धावा. महेंद्र उबाळे ऑन स्ट्राईक, गोलंदाज सार्थक गायकवाड. यावेळीचा चेंडू ताळवरपणे कट करण्याचा प्रयत्न आणि तिथे डॉट बॉल आलाय. निर्धाव चेंडू मैदानाच्या आतमध्ये आलाय. एकच धावेचं षटक टाकले.